ही धरती हे अंबर तुझे गुण गाती, हे तारे हे वारे तुझे नाम घेती. ही धरती हे अंबर तुझे गुण गाती, हे तारे हे वारे तुझे नाम घेती. विश्वाचा पालक तू नायक गणांचा, गुणातीत गुणमय तू गुरु ज्ञानदाता. विश्वाचा पालक तू नायक गणांचा, गुणातीत गुणमय तू गुरु ज्ञानदाता. जो शरण तुला आला त्याचा उद्धार तू केला, जो शरण तुला आला त्याचा उद्धार तू केला. चला मिळून सारे बोला, बाप्पा मोरया, बाप्पा मोरया. सृष्टी तुझीच रे देवा, सृष्टी तुझीच रे देवा, सृष्टी तुझीच रे देवा, सृष्टी तुझीच रे देवा, दुनिया तुझीच रे देवा. बाप्पा मोरया, बाप्पा मोरया.
मी बोलली बाळा तू कुठे चालला, जा तू तर ऑलरेडी उशिरा आला. You don't even love me, कसले रे कमी, सांगू का मम्मीला तू बनतो शाणा. माझी सासू तुझी मदर ए माझी होणारी हमसफर. I like your beauty, I like your fashion, तुझ्यावर थांबून आहे माझी नजर. एक नंबर तुझी कंबर हाय, चाल शेकी शेकी हाय, किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते घे ते घे. एक नंबर तुझी कंबर हाय, चाल शेकी शेकी हाय, किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते घे ते घे ते घे.
संगतीनं माझ्या ढोल बजावे, धक धक माझा दिल धडकावे, तुझ्या वाचून मी कसे ग राहावे. हस जरा फस जरा बघ ना जरा तू, तूच माझी राणी तूच माझी मैना, भूल गया दिन साल महिना, बस में आता मन ये रहे ना. काय करू काय करू बोल ना जरा तू, रोज रोज येते माझ्या स्वप्नात आणि मग मला वेडा पिसा खुळा करतेस तू. आजा आजा कुड़ी अखियां लड़ाई ले, आजा मेरे संग नच के दिखाई ले, आजा आजा कुड़ी अखियां लड़ाई ले, कर कोई तू कमाल. आजा आजा कुड़ी अखियां लड़ाई ले, आजा मेरे संग नच के दिखाई ले, आजा आजा कुड़ी अखियां लड़ाई ले, कर कोई तू कमाल.
सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. सकल जनांचे आराध्य दैवत श्री गणरायाला वंदन करून शिवरायांच्या विचारांचा वारसा जोपासणारे, सामाजिक समस्यांची जाण व आपल्या जबाबदारीचे भान असणारे मास्टर स्पोर्ट्स खुपिरे आपल्या समोर घेऊन येत आहोत एक ऐतिहासिक सजीव देखावा. छत्रपती संभाजी महाराजांची औरंगजेबानं अनन्वित छळ करत निर्घृण हत्या केली होती.
महाराणी येसुबाईंना कैद केले. स्वराज्याचा छत्रपती वाचला पाहिजे या जाणीवेतून राजाराम महाराज जिंजीला निघून गेले. स्वराज्यावर चहूबाजूनी संकटांचा गराडा पडला. अशा वेळेस स्वराज्याच्या संकटकाळी सिंहिणीच्या धैर्याने उभी राहिली एक अजेय शक्ती, करवीर संस्थापिका, निश्चयवंत पराक्रमी महाराणी ताराराणी. मास्टर स्पोर्ट्स खुपिरे आपल्या समोर घेऊन येत आहोत एक ऐतिहासिक नाटिका, जी केवळ भूतकाळाची आठवण नाही तर आजच्या पिढीसाठी प्रेरणेचा दीप आहे. ताराराणींच्या त्या अदम्य धैर्याची, त्यागाची आणि स्वराज्याप्रती असलेल्या निष्ठेची कहाणी, अर्थात स्वराज्य समशेर ताराराणी, स्वराज्य समशेर ताराराणी, स्वराज्य समशेर समशेर ताराराणी, ताराराणी, ताराराणी.
कीर्तनकार महाराज अजून कसं आलं नाहीत म्हणायचं?
अरे येतील रे बाबा, चाळीस हजार दिल्यात, चुकवतील होय?
काय? अरे महाराजांनी चाळीस हजार दिला?
हा मग अरे चाळीस हजार रोख घेऊन महाराज सगळ्यांनी काय सांगतात माहितीये? धनाचा लोभ धरू नका, समज हितच ठेवायचा आहे.
अरे गपकी मारता, महाराजांनी नावं ठेवतीस होय? पाप लागेल का?
हा?
अरे पर महाराज आपला लई नव्हती बाबा. अरे कसलं आशीर्वाद, लय आशीर्वाद बाबा कीर्तनात. अरे आलं आलं, अरे बघा महाराज आलं.
हा, राम राम मंडळी.
राम राम
होय, होय, राम राम.
येळ झाला थोडा. जमलेत का सगळी मंडळी?
होय, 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 आले, आले, आले.
चला सुरू करूया. हम्म, काय मंडळी कुडकुडलेत काय थंडीनं? अंगात रगत नाही, पैलवान गडी नि सतरा बिड्यावडी. <laughs> धुराड झालं पार देहाचं. महाराज काय म्हणता धुराड काय हाय काय आपल्याकडं? हा? निस्तार रुबाब बघ नाही हय? रूप तेरा मस्ताना, ह्याची चड्डी सतरांदा फाट्या बसताना आणि म्हण रूप तेरा मस्ताना. आणि ह्याच्यावर पोरी बर का, या पोरीसनी बी असलाच आवडतोय, पॅन्टीला सतरा ठेळ लावलेला. काय लाजच नाही राहिली राव, पोरासनी बी नाही आणि पोरीसनी बी नाही. हल्ली तर पोरगी कुठली आणि पोरग कुठलं तेच कळत नाही. ह्याच्या झिपऱ्या हातभर आणि तिचं काय बोलायलाच नको. कपाळावर टिकली नाही, अंगावर स्त्रीधन नाही. बायानो स्त्रीधन सांभाळा. बाई हायस तू, बाईवानी जग. पुरुषाच्या नजरा लई वाईट आणि तुला बाई सांभाळून राहायचंय, म्हणून स्वतःला सांभाळायसाठी स्त्रीधन सांभाळ. कुणाच्या बी गळ्यात मंगळसूत्र नसेल आणि कपाळावर कुंकू नसल तर पुरुषाला लगेच वाटतं यो प्लॉट रिकामा हाय. म्हणून बायानो सांभाळा.
वा महाराज वा, काय पण उपमा दिलीत. वा, रिकामा प्लॉट. बाईचं मोल मंगळसूत्रावर आणि कुकवावर ठरणार. पुरुष मोकळाच कुठल्या बी प्लॉटवर पेरणी करायला, त्याच मोल कमी होणार नाही. काय पण विचार आहेत. पुरुषांच्या नजरेचं वार झेलायला लागू नयेत म्हणून बाईनं जपून राहायचं, ही तुमची व्यवस्था. तिनं टिकली लावली पाहिजे, बांगड्या भरल्या पाहिजेत. आणि बांगड्या भरलेला हात म्हणजे नाजूक साजूक. तिला कुठे येतंय स्वतःचं रक्षण करता? कुठल्या युगात वावरताय महाराज? कुठल्या प्रवृत्तीची भलावण करताय? पुरुष सत्ता. स्वतःचे झेंडे मोठे दाखवण्यासाठी दुसऱ्याचे छाटायचे नसतात. मोठेपण मिळवायचं स्वतःच्या कर्तृत्वावर. महाराज, यो महाराष्ट्र संतांचा, देवाला सुधीक माऊली मानणाऱ्या ज्ञानोबा तुकोबा रायांचा, पंढरीच्या वाटेवर चालणारा माझा वारकरी पुढ्यात दोन चार वर्षाची पोर बघून सुद्धा तिच्या पायावर झुकतो. तो कधीच कुणाला तुच्छ समजत नाही. त्या वारकऱ्यांचा आणि त्या धारकऱ्यांचा आदर्श घ्या महाराज, मग कळेल त्या माऊलीची महती. जिथं तुमचं कर्तृत्व नपुंसक होतं, जिथं पुरुष म्हणवणारे भ्याड शेपट्या घालून चुली पुढं बसतात, तिथं एखादी मर्दानी समशेरच तळपत असते. आठवा काळ्या कुट्ट मोगली आभाळात विजेप्रमाणे लखलखणाऱ्या जिजाऊंना आणि आठवा अजून एका अशाच रणरागिणीला. शिवाजीराजे गेले, शंभूराजांना कपटानं मारलं गेलं. अशा काळात या मराठी मुलखाला राजाच उरला नाही. चिमटीत मावेल एवढं स्वराज्य सहज जिंकून घेतलं म्हणून औरंगजेब खुशीत होता. वाघांचा माग नाही म्हणून लांडग्यांचा कळप हायदोस घालत होता. तवा त्यांच्या नाठाळ नाकात व्यसन घालायला सरसावली एक मराठी वाघीण, स्वराज्य समशेर तारा राणी.
वजीर आलम
जी जहापना.
गर्दिश वक्त की झिलमिलाती ठहराव पर किसी चट्टान पे पैर रोनते हुए पागल सा सवाल किया था हमने, कौन कौन है ये मरहट्टे? तो उन्हीं चट्टानों से सीना ताने जवाब दिया था, इस मिट्टी के लाल है मरहट्टे. इन्हें मिटाने की कितनी कोशिश करी है हमने, फिर भी तूफान की तरह ये सिर पर मंडराते रहते हैं. नाक में दम ला कर रखा है इन मरहट्टों ने. खैर वजीर आलम, रंजिश जाबिता के इस नुमाइश में उस काफिर संभा को भी हमने मौत के घाट उतार दिया.
अब अब कौन है यहाँ जो हमसे खुसमत मोल ले? हाँ? कौन है?
एक चिंगारी है हुजूर, शिवाजी राजा की बहू, सम्मा की भौजाई ताराबाई.
हम्म। <laughs> वो कमजोर औरत हमारा क्या बिगाड़ सकती है? कोई नहीं बचा सकता इस सिवा की स्वराज को. अब हम ही यहाँ है शहंशाह, शहंशाह है हम यहाँ के. <laughs>
समोर ठाकली प्रजेस माय माऊली, स्वराज्य पुन्हा दिले पुनश्च ज्योत तेवली.
अजून तयारी झाली नाही? शत्रू मागावर आहे राजे. त्वरेनं आपणास जिंजी गाठायला हवी.
राणीसाहेब, इथून पाऊल निघत नाहीये. युगप्रवर्तक छत्रपती शिवरायांचा पुत्र राजाराम असा पळपुटा निघाला असा शिक्का महाराष्ट्राच्या भावी पिढ्यांनी आमच्या कपाळी मारायला नको.
राजे, जोवर आपली ही सावली तारा जिवंत आहे तोवर ही काळजी नसावी. मराठे पळपुटे नाहीत तर ताणून ताणून मारतात, हाच नतीजा आम्ही दुश्मनाला देऊ.
राणीसाहेब, अहो कसं शक्य आहे हे? ही बलाढ्य सेना औरंगजेबाची. दादा महाराजांचा सुद्धा तिथे निभाव लागला नाही आणि आपण तर स्त्री आहात.
म्हणून दुर्बळ का आहोत? छत्रपती शंभूराजांच्या हत्येचा वचपा काढण्यात आम्ही कुचराई करू तर त्यांचा आत्मा आम्हाला कदापि क्षमा करणार नाही. स्त्री असलो तरी सेनापती हंबीरराव मोहित्यांच्या कन्या आहोत. तेच पराक्रमी रक्त आमच्या नसा नसात वाहतंय.
मग आम्ही तरी शिवछत्रपतींचा वारसा का सोडावा? आम्ही जिंजीत जाणार नाही.
हा आतताईपणा होईल राजे. आपण स्वराज्याचे छत्रपती, आपल्या जीवाची जोखीम मोठी. राजे, या पन्हाळगडाचाच इतिहास आठवा. इथून थोरल्या महाराजांना विशाळगडी घेऊन जाणारे बाजीप्रभू बोलले होते, लाख मेले तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. आपणासही आमचं तेच सांगणं आहे. आपण तातडीनं जिंजी जवळ करावी. इथं त्या औरंग्याला पुरून उरू आम्ही.
राणीसाहेब,
राजे, राजे, वणवा पेटलाय. या वणव्यात हे मोगली कोंबडं भाजून काढल्याशिवाय आम्ही मागं हटणार नाही. आपण निघावं. आमच्या मराठी फौजा औरंग्याला माती चारूनच मागं येतील. संताजी घोरपडे, विठोजी चव्हाण असे फाकडे वीर घुसलेत औरंग्याच्या छावणीत. त्याची कबर खोदतीलच ते.
अरे कुठं आहे तो औरंग्या? हा भ्याड कुत्रा आमच्या शंभूराजासनी कपटानं मारलं. अरे आता ये म्हणाव पुढं, नाही खांडोळी केली तर मराठ्यांची अवलाद नाही सांगणार.
संताजी, समधी छावणी धुंडाळली, त्याचा कुठे बी पत्ता नाही.
अरे जातोय कुठं त्यो? पुरी छावणी उद्ध्वस्त करा. या या संताजीच्या तलवारीला त्याच मुंडक पाहिजे हाय, ते मिळत नाही तवर म्यान करायची नाही ही तलवार. चला त्याच्या तंबूचा कळस कापा. चला चला र, हर हर
महादेव महादेव महादेव.
हर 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 हर.
मराठ्यांच्या अस्तित्वाची लढाई सुरू झाली. सत्तावीस वर्ष सत्तावीस वर्ष औरंगजेबाशी हा लढा सुरू होता. शंभूराज, हंबीरराव मोहिते आणि छत्रपती राजाराम महाराज अशा किती समिधा या वणव्यात पडल्या. औरंगजेब नावाचा यो रानरेडा म्हणूनच मस्तवाल झाला होता. आणि ह्यो महिषासूर गाडण्यासाठी तारा राणींनी रणचंडीचा अवतार घेतला.
<laughs> खत्म हो गया, हाँ, खत्म हो गया, स्वराज्य खत्म हो गया. अब अब सब कुछ हमारा है. <laughs> हमारा हमारा है सब कुछ.
स्वराज्य संपवणं तुझ्या बापालाही जमलं नाही औरंगजेब, तू काय कुरापत काढणार?
कौन कौन? ताराबाई?
हा सह्याद्री म्हणजे मातीचा ढिगारा नव्हे औरंगजेब, ज्वालामुखीतून उफाळलेला काळा कातळ आहे हा. इथं टक्कर घेणाऱ्यांचे कपाळ मोक्षच होतात. तू ही संपलास.
किसकी किसकी मजाल है जो हमें खत्म करे?
ती हिम्मत मराठ्यात आहे औरंगजेब. तुला काय वाटतं, काय संपवलंस तू? शिवाजी राजांना, शंभू राजांना संपवू शकलास तू? तसं वाटत असेल तुला तर जाऊन बघ महाराष्ट्राच्या कुठल्याही कोपऱ्यात, फक्त छत्रपती शिवाजी महाराज की असं म्हणून बघ, बुरकुंडा एवढा पोर सुद्धा त्वेषानं मूठ आवळून जय म्हणेल. त्यांना तू संपवलं असं समजतोस? अरे संपून तर तू जाणार आहेस.
वहम, वहम है तुम्हारा ताराबाई, वहम. हम आज भी आज भी यहाँ के शहंशाह है, आलमगीर है हम यहाँ के.
शहनशाह? मग कुठं आहे तुझं ते पातशाही रुबाब सजवणारं शाही तख्त? औरंगजेब, ज्या तख्तासाठी तू सख्ख्या भावांचा आणि बापाचा खून केलास, तेच तुझं शाही तख्त पार उत्तरेत सोडून तुला कुत्र्यासारखा फरफटत आणलाय मराठ्यांनी इथं. सत्तेचा हव्यास सोडून दारोदारी भीक मागायला भाग पाडलाय तुला.
ताराबाई.
होय होय औरंगजेब, तुझा भ्रम आहे की हा महाराष्ट्र बुडवायला तू आलायस. इथं तू आला नाहीयेस औरंगजेब, आम्ही तुला खेचून आणलाय. बुरहानपूरवर हल्ला करून तुझ्यासाठी दख्खनचे दरवाजे तर उघडले शंभूराजांनी, मात्र त्या दरवाजातून आत घेऊन तुझी पुरती कोंडी केली आहे. आता तुला पुन्हा दिल्ली नशिबात नाही, तुझी कबर इथेच.
हम्म, हम्म, क्या तुम मुझे मारोगी नामाकुल औरत?
याच नामाकुल औरतच्या तलवारीखाली तुझं मरण आहे औरंगजेब. महाराष्ट्राची भूमी जिंकायला आलास? नशीब समज तुझ्या मढ्यापुरती जमीन देतोय, नाहीतर दुश्मनाच्या मढ्याचा सौदा आभाळातील गिधाडा संगच करतो आम्ही. मरायला तयार हो औरंगजेब.
बचाओ, बचाओ, वजीर आलम बचाओ, ये बेरहम औरत मुझे मार देगी. बोल वजीर आलम बचाओ,
क्या हुआ जहांपनाह? आप इतने घबराए हुए क्यों हैं?
ये ये औरत मुझे मारने आई थी, इसे खत्म कर दो.
हाँ तो कोई नहीं है हुजूर, शायद आपको वहम हुआ है.
हाँ? क्या वहम?
देवाच्या काठीला आवाज नसतो औरंगजेब, तसं मृत्यूलाही कुठलं रूप कुठल्या पाऊलखुणा नसतात. आम्ही इथे आहोत, तिथे आहोत, यत्र तत्र सर्वत्र आहोत. महाराष्ट्राच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात जा, इथल्या प्रत्येक मुलीत दिसेल तुला स्वराज्य समशेर तारा राणी.
तारा, तारा, ताराबाई.
मरणाचं चाळ पायात बांधून काळाच्या छाताडावर नाचणारे मराठे आम्ही. या मातीशी सलगी करशील तर धनधान्याच्या राशी देईल ती, पण वर्चस्वाचा अंकुश ठेवून तिच्यावर सत्ता गाजवू पाहतील त्यांना याच मातीत गाडून टाकू आम्ही. इथली प्रत्येक पोर अशीच. माया लावली तर पदराची सावली देईल, पण तिच्या पदराला हात घालणाऱ्यांचे हात मुळापासून उकळून फेकायलाही ती कमी करणार नाही. तुझ्यासारखे कैक बादशाह असे कुत्रे.
सारखे ताणून मारलेत आम्ही. सत्तेची मिजास यांच्या समोर चालत नाही औरंगजेब. अशी एकच नव्हे तर चार चार पातशाहींना टाचेखाली चिरडून त्यावर मराठ्यांच्या अस्मितेचा भगवा फडकवणार ही तारा. हर हर महादेव, हर हर महादेव.
मावळ मातीतील गरीब माणसं आभाळाकडे हात पसरून टाहो फोडत होती आणि मिशीवर पीळ भरणारी वतनदारी बांडगुळ जेव्हा पातशाहीच्या पिकदाण्या उचलत होती तेव्हा एकच वीरांगना इथं तळपली होती, स्वराज्य समशेर तारा राणी.
बाई ही शिवाची तलवार, बाई हा दुर्गेचा अवतार. बाई ही शिवाची तलवार, बाई हा दुर्गेचा अवतार. बाई ही मायेचा शृंगार, बाई ही रणरागिणी हुशार ग माझी माय, बाई ही जगताचा आधार.